शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshay kale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याची कापसाची स्टेज जर आपण बघितली तर या स्टेजमध्ये कापूस पिकाला बोंडअळीचा जो काही पतंग आहे हा पतंग कापूस पिकात येतो आणि याचे जर आपण वेळेवर नियंत्रण नाही केले तर पुढे उत्पादनात जवळपास प वीस ते पंचवीस टक्के घट बोंडअळीमुळे येते. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमधील टॉप पाच बोंडअळी नियंत्रण कीटकनाशके कोणती आहेत आणि याचा वापर आपण किती करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ अर्धवट सोडू नका. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते म्हणजे नागार्जुना कंपनीचे Profex super हे कीटकनाशक. हे कीटकनाशक बोंडअळीवर अत्यंत प्रभावशाली असे कीटकनाशक आहे. हे वापरत असताना आपल्याला सध्याच्या स्थितीमध्ये पंचवीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो, तुम्ही या व्यतिरिक्त कोणत्याही कंपनीचे गॅस पॉयझन त्या ठिकाणी वापरू शकता, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस हा घटक असतो हे कीटकनाशक, किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के हा घटक असतो हे कीटकनाशक, किंवा क्विनॉलफॉस हा घटक असतो हे कीटकनाशक. हे घटक असलेले कीटकनाशक कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक तुम्ही त्या ठिकाणी फवारू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, त्या व्यतिरिक्त तुम्ही इमामॅक्टिन बेन्झॉइट पाच पाच टक्के हा घटक असलेले कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक त्या ठिकाणी घेऊन दहा ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, एफ एम सी या कंपनीचे कोराजन हे कीटकनाशक देखील तुम्ही त्या ठिकाणी फवारू शकता. हे कीटकनाशक देखील बोंडअळीवर प्रभावी असे कीटकनाशक आहे. याचे प्रमाण तुम्हाला दहा मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, धानुका कंपनीचे धानुसान हे कीटकनाशक देखील बेस्ट असे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक देखील तुम्ही घेऊन फवारणी करू शकता. याचे प्रमाण आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा कोरोमंडल या कंपनीचे फेंडॉल हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. याचे प्रमाण तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बायर या कंपनीचे वायगो या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. बायोगोचा वापर करत असताना आपल्याला आठ मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सिजेंटाचे आलिका हे देखील कीटकनाशक तिथे वापरू शकता. मित्रांनो, आलिकाचे कीटकनाशक वापरत असताना आपल्याला दहा मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ही होती या वर्षाची टॉप बोंडअळी नियंत्रण करणारी कीटकनाशके. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त मार्केटमध्ये अनेक कीटकनाशके आहेत, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. कीटकनाशके वाटतात त्याचा मला वैयक्तिक रिझल्ट आला आहे असे हे कीटकनाशके होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.